महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडी मिळून ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि या आघाडीचं स्वागत सगळ्याच स्तरावरून होत आहे आणि मला विश्वास आहे की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन त्रित्यांश पेक्षा अधिक बहुमत घेऊन लातूर शहर महानगरपालिकेमध्ये बहुमत प्रस्थापित करेल असा मला विश्वास आहे फक्त चिखलफेकीच राजकारण करतात आणि चर्चेसाठी खुलं आव्हान बन दिलं आपल्याला लातूरच्या संभाजी पाटील दरवेळेला हे असंच काहीतरी आव्हान करतात महायुतीनं काय केलं गेल्या आठ वर्षात याची उत्तर त्याने दिली पाहिजे लातूर शहरामध्ये ट्रॅफिकचा विषय जिल्हा रुपयाचा विषय आणि विशेषतः भूमी कारखान्याचे विषय जे तिथले लोकांना जे दुसरा त्या संदर्भामध्ये म्हणून एक काही मुद्दा घेतला नाही आता मराठवाडा कोच फॅक्टरी या संदर्भामध्ये तर आम्ही नेहमीच मग मी असेन खासदार डॉक्टर शिवाजी काळगे असतील सातत्याने आम्ही ही मागणी केली आहे की इथं लवकरात लवकर हा कारखाना सुरू झाला पाहिजे आणि स्थानिकांना इथं काम आणि रोजगार मिळाला पाहिजे पण ज्या हेतून हा कारखाना उभा करण्यात आला होता तो हेतू काही साध्य होताना दिसत नाही त्याची उद्घाटन सुद्धा जे चार पाच वेळेस निवडणुका आल्या की झालेली आपण पाहिलेली आहे आप आमचा अजूनही तकादा असेल की तिथं स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे स्थानिकांना काम मिळालं पाहिजे आणि तिथं उद्योग म्हणजे इंडस्ट्री याच जाळ कसं उभं करता येईल हा आमचा प्रयत्न असेल भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची बंडखोरी केलेली आहे त्यामध्ये काँग्रेसच्या हे कसं आहे की दिशाभूल करायची आता भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपामध्ये काँग्रेसचा हात आहे असं त्यांना म्हणायचं भारतीय जनता पक्षाबद्दल जी नाराजी आम्हाला लातूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणवते त्यावरून असं दिसतंय ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला दोन 3 पेक्षा अधिक बहुमत मिळेल अशी खात्री आहे केंद्रात नेते कोण आहेत ते जे माहितीच्या मध्ये केंद्रबिंदू म्हणून ते माहितीचे जे कोण नेतृत्व करते ते काम केले काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची सत्ता आल्यानंतर त्याचा पर्दाफाश केला जाईल अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या YouTube चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका